RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे कॅम्पस मुलाखत ही संदाता व्यवसायासाठी, वेल्डर व्यवसायासाठी केलेली आहे आणि यामध्ये नागपुरातील माइलस्टोन एंटरप्राइजेस या कंपनीसाठी ही कॅम्पस मुलाखत असेल. तर माइलस्टोन एंटरप्राइजेस ही कुठल्या क्षेत्रात काम करते, तर हे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर माइलस्टोन एंटरप्राइजेस ही कंपनी रूफ चे क्षेत्रामध्ये माइलस्टोन एंटरप्राइजेस ही नावाजलेली कंपनी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक प्रकारचे रूफ बनवण्याचं काम हे माइलस्टोन एंटरप्राइजेस ही कंपनी करीत आहे. तर या कंपनीमध्ये वेल्डर व्यवसायाच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर करण्याची उत्तम संधी आहे. इंटेरियर रूफिंग आणि रिलायबिलिटी असलेले structure, innovative wall system, ceiling इत्यादीचे न्यू इन इनोव्हेसे इनोव्हेशन या माइलस्टोन एंटरप्राइजेसद्वारे केल्या जाते. नवीन आधुनिक प्रकारचे रूफिंगचं सोल्युशन ही माइलस्टोन एंटरप्राइजेस देत आहे आणि वेल्डर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांना या माइलस्टोन एंटरप्राइजेसद्वारे उत्तम करिअर घडविण्याची संधी आहे. तेव्हा जास्तीत जास्त वेल्डर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि प्रत्यक्ष मुलाखतीला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता हजर राहावे. हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कॅम्पस मुलाखतीला संदाता व्यवसायाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.